Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
नमस्कार. असं म्हटलं जायचं की एकेकाळी राज्याचं मंत्रिमंडळ ह्या ठिकाणावरून ठरायचं. आज आपण आलो आहोत डॉक्टर बाबुराव बाबूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या अतिथीगृहात. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून डॉक्टर तनपुरे कारखाना हा बंद अवस्थेत आहे. येथील प्रत्येक संस्थेची वाताहत झाली आहे. आपण येथील विश्रामगृहात आपण या ठिकाणी आलो आहोत. येथील विश्रामगृहाची मोठी दयनीय अवस्था बघण्यासारखी झाली आहे. येथे मद्यपींचा मोठा अड्डा बनला आहे. येथील सर्व सामानांची उचकापाचक होऊन सब येथील सर्व सामान चोरीला गेले आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी असलेल्या विश्रामगृहाची ही झालेली दयनीय अवस्था. येथील कुठलाही प्रकारचा मुद्देमाल या ठिकाणी राहिलेला नाही. या ठिकाणी दारू पिणारे, त्याचबरोबर मद्यपी पत्ते खेळणारे यांचा मोठा अड्डा या विश्रामगृहाच्या परिसरात झाला आहे. या विश्रामगृहाच्या खिडक्या, विश्रामगृहाचे दरवाजे, त्याचबरोबर येथील सर्व सामानांची तोडफोड झाल्याचं बघावयास मिळतंय. आपण बघतो आहोत खरं तर या ठिकाणी पाच ते सहा विश्रामगृहाचे कक्ष आहेत. त्या ठिकाणची ही दयनीय अवस्था आपण या ठिकाणी बघतो आहोत. खरं तर मनाला फार वाईट वाटतं की ज्या सभासदांच्या जीवावर हा कारखाना मोठा झाला, ज्या सभासदांच्या घामाच्या पैशातून हा कारखाना उभा राहिला, त्या सभासदांच्या कामाच्या पैशातून उभा राहिलेल्या ह्या कारखान्याची झालेली दुरावस्था. खरं तर येत्या काही महिन्यांवर कारखान्याची निवडणूक लागते, परंतु ही निवडणूक लागताच सभासदांनी घामाच्या पैशातून उभी केलेली ही संस्था खरोखर टिकेल का? सभासदांनी ही निवडणूक कोणाच्याही हातात देऊ, ते पॅनल हा कारखाना पुन्हा ऊर्जित अवस्थेत आणून कारखाना पुन्हा चालवतील का, हा मोठा प्रश्न आहे. परंतु विश्रामगृहाची परिस्थिती आपण बघतोय. खरं तर कारखान्याच्या अशा अनेक संस्था आहेत की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रत्येक कक्षाची, त्याचबरोबर प्रत्येक संस्थेची वाताहत झाली आहे. त्याचाच हा एक भाग म्हणून विश्रामगृह आपण बघतोय. या ठिकाणी मोठी वाताहत ह्या विश्रामगृहाची झाली आहे. आपण खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून येथील विश्रामगृहाची झालेली वाताहत पाहिली. काही दिवसांवर निवडणूक येऊन ठेपली. पुन्हा एकदा ह्या विश्रामगृहाची परिस्थिती सुधारेल का? पुन्हा ज्या ओघाने हा विश्रामगृह चालत होता त्याच पद्धतीने विश्रामगृहाची पुन्हा जैसे ते अवस्था होईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.